आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. अकरावी बॅच दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श Institute of Technology and Research सेंटरमधील मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील चार विद्यार्थ्यांची Z F steering gear limited, Vadhu Budruk, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे यशस्वी निवड झाली आहे. निवड झालेले विद्यार्थी जावीर सुजित नानाभाऊ, चव्हाण प्रसाद हरिभाऊ, चव्हाण प्रतीक हरिभाऊ, शेख जायद गुलजार. या विद्यार्थ्यांनी महाविद्यालयात दाखवलेले प्रात्यक्षिक कौशल्य, तांत्रिक ज्ञान आणि आत्मविश्वासाच्या जोरावर कंपनीच्या मुलाखतीत यश मिळवले. ही निवड त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे. Z F steering gear limited ही एक आघाडीची ऑटोमोबाईल क्षेत्रातील कंपनी असून स्टेअरिंग सिस्टम व विविध ऑटो पार्ट्सच्या उत्पादनात ती अग्रगण्य आहे. भारतातील नामवंत वाहन उत्पादक कंपन्यांना उच्च दर्जाची उत्पादने पुरवणाऱ्या या कंपनीचे पुणे येथे अत्याधुनिक उत्पादन युनिट कार्यरत आहे. अशा कंपनीत आदर्शचे विद्यार्थी निवड झाल्याबद्दल संस्थेचे संस्थापक आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांनी देखील निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यकारी संचालक पी टी पाटील, आर्थिक संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका कुमारी पूजा पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या निवडीबद्दल महाविद्यालय व मेकॅनिकल विभागाचे अभिनंदन केले. ग्रामीण भागातील विद्यार्थी देखील स्पर्धेच्या युगात मागे नाहीत हे विद्यार्थ्यांनी दाखवून दिले. मेकॅनिकल क्षेत्रात उच्च पॅकेजवरील नोकरी मिळवणे हे महाविद्यालयातील तज्ज्ञ प्राध्यापकांच्या मार्गदर्शनामुळे शक्य झालं, असंही त्यांनी सांगितलं. भविष्यातही अधिकाधिक विद्यार्थी नामवंत कंपन्यांमध्ये निवडले जावेत ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. SANGLI जिल्ह्यातील एक अग्रगण्य महाविद्यालय म्हणून आदर्श हे नावारूपाला येत आहे. महाविद्यालयाच्या स्थापनेपासूनच विद्यार्थी हितासाठी सातत्याने प्रयत्नशील राहिले आणि हे कार्य भविष्यातही अविरत सुरूच राहील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये असलेली गुणवत्ता, स्पर्धेत टिकण्याची क्षमता आणि उद्योगासाठी तयार होण्यासाठी महाविद्यालय तसेच ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभाग सातत्याने प्रयत्नशील आहे. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य doctor P S Patil, training and placement विभाग प्रमुख प्राध्यापक डी के जाधव, मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक आर बी पाटील, विभागीय टी पी ओ प्राध्यापक उत्तम सिद्ध यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक सर्वांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.